ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावरती तरलेली नसून ती दलित आणि कामगार लोकांच्या तळहातावरती तरलेली आहे, असे परखड विचार मांडणारे लेखक, कवी, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती तसेच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे, केसरी आणि मराठा वृत्तपत्राच्या माध्यमामधनं जनजागृती करणारे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील एक महत्त्वाचे नेते बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी बालविद्या मंदिर या शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी शाळेमधील भक्ती खिलारी, साई पाटील, रुद्र दिघे तसेच स्पर्श दंडे, वज्रेश्वरी मोरे या विद्यार्थ्यांनी बाळ गंगाधर टिळक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीची माहिती ही अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये सांगितली आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे भारतामधील पहिले लेखक आहेत, ज्यांचे साहित्य हिंदी, गुजराती, उडिया, बंगाली, तमिळ, मल्याळी या भारतामधील भाषांबरोबरच रशियन, झेक, पोलिश, इंग्रजी, फ्रेंच अशा जगामधील सत्तावीस भाषांमध्ये भाषांतरित झालं आहे. तेरा लोकनाट्य, तेरा कथासंग्रह, पस्तीस कादंबऱ्या, पंधरा पोवाडे, सात चित्रपट कथा, तीन नाटकं, एक प्रवास वर्णन आणि एक शाहिरी पुस्तक प्रसिद्ध आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. जात हे वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे. गरिबी नष्ट करता येऊ शकते, पण जात नष्ट करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. अशा प्रकारचे विचार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जनसामान्यांपर्यंत पोहोचवले.
कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेमधील विद्यार्थ्यांना निरनिराळ्या प्रकारची वृक्षांची रोपं यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री हेंद्रे दत्तात्रेय यांनी केलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती आढाव अलका देवी या होत्या. या प्रसंगी सूत्रसंचालन श्रीमती बर्डे मीना यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी मोलाचं सहकार्य केलंय. यावेळी आभार प्रदर्शन श्री संदीप रासकर सर यांनी केलं आहे.
संपूर्ण निरीक्षण असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावणी, गवळणी असे सर्व लोकनाट्य, कांदब असे सर्व प्रकारचे सशक्त व समृद्ध केले. सशक्त व समृद्ध केले.
लेखक, कवी, साहित्य, वंचितांचं जे जीवन आहे ते प्रत्यक्षपणे मांडणारे अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. पृथ्वी ही शेष नागाच्या माथ्यावर नसून ती कष्टकरी गोरगरीब यांच्या तळ हातावर वसलेली आहे, असं परखड मत अण्णाभाऊ साठे यांनी व्यक्त केलं. अण्णाभाऊ साठे यांनी पस्तीस कादंबऱ्या, त्याचप्रमाणे तेरा प्रकारचे पोवाडे, निर एक प्रकारचं प्र प्रसंग एक पुस्तक असं मोठं साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे. बंद कर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.